हॅलो फ्रेंड्स, तुम्ही म्हणाल की आता स्वीटूचा झाला, उतूचा बर्थडे आणि आम्ही एवढ्या छान तयार का झालो आहोत?
खरी गोष्ट आहे. कारण की मानसी पण बघा ना किती सुंदर दिसतेय.
Bye bye.
आणि ताईंनी पण किती छान साडी घातली आहे.
आणि मेन म्हणजे तुम्हाला हे माहितीच नाही का आज कुणाचा बर्थडे, हा पण प्रश्न पडला असेल. तर माझी मोठी ताई आलेली आहे, तर तिचा बर्थडे
हो.
Mummy mummy mummy
आहे. ही आहे बर्थडे girl. आणि ही छोटी बहीण, ही पण बघा किती सुंदर दिसते, ती पण मस्त दिसते.
mummy mummy.
Happy birthday ताई.
Happy happy birthday.
Thank you. Thank you.
Happy birthday. चल लवकर,
Thank you.
चल ना, कर ना माऊला हॅपी बर्थडे.
चल पटकन ये.
आणि इकडे आई आणि स्वीटू उभी आहे, बसलेली आहे.
Thank you.
बघा आई सुद्धा किती छान तयार झाल्या.
Bye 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 bye
आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे मयूर भाऊजी आणि मानसीने सुद्धा मॅच मॅच घातलं आणि आहो सुद्धा आणि मी सुद्धा मॅच मॅच घातलं.
bye bye bye.
बघा आहोचा शर्ट आणि माझी साडी सेम.
माझी पण
माझ्या
same
हो,
माझा पण frock same.
same same.
चला आता आणि काय
आणि काय नाही, श्रीजा इथे येऊन इतकं काय काय शिकली आमच्या इथं मुलांमध्ये राहून. हाय करायचं, बाय करायचं, हॅलो फ्रेंड्स.
हा बघा कशी करते.
Hello friend.
तर चला मग आता आपण बर्थडे सेलिब्रेशन करूयात.
Hello friend.
बघा ताईसाठी किती छान स्पेशल केक आणलाय.
आणि त्यावर लिहिलं सुद्धा ताई.
Chocolate.
आई आई बघा ना किती छान आहे. आईला असं वाटतं मी कधी ओवाळू.
आई आता ओवाळा,
मला साखर
टिक्का लावायचा त्याच्यावर.
टीका लावा तिला पहिले.
हा लावला.
थांब, हाय चटका बसन.
टिक्कावाली.
लहान मुलांचं इतका धिंगाणा आहे आमच्या इथं खूप जास्त. श्रीजा आली ना त्यामुळे खूप जास्त धिंगाणा करतायत तिथं पण.
आणि घर असं भर भरल्यासारखं वाटतंय. छोट्या मुलांना तर मस्ती किती करतात, खूप करतात.
खूप मस्ती करतात. त्यांचं चालू आहे पोपटलाल पोपटलाल पोपटलालची एंगेजमेंट.
आणि सिरियल चालू होती ना त्यामुळे.
पोपटलाल पोपटलाल पोपटलाल.
ना रे सीटू ते बघा ना. दादा नीट बस.
स्वीटूला फक्त सांगा नखरे करायला.
दादा दादा बघा ना, दादाची आज मस्तीच अंगात आली आहे. पारेच्या अंगात मस्ती कशी चालू.
मला पण
हिला पण द्या साखर.
आई तिला पण करा म्हणे तसं. बघा ना श्रीजा पण म्हणते मला पण करा तसं.
मला साखर.
ती सगळं स्वीटूचे गुण घेते आता इथं राहून.
आणि उद्या निकिताची अॅनिव्हर्सरी आहे, पण मेन म्हणजे भाऊजीच नाही आहे.
भाऊजीच नाही इथे, त्यामुळे अॅनिव्हर्सरी काय इथे सेलिब्रेशन नाही का?
हा, एकटीची कशी करणार?
हो ना, ते आले असते तर नक्कीच केले असते.
भाऊजीला म्हण निकिता एरोप्लेन या म्हणून.
मला
हो चालेल. चला आता माझा नंबर लावायचा.
आता लागला ताईचा नंबर.
मला साखर दे.
लावते
फोटो काढू दे हा दीदीचा, दीदीचा फोटो काढू दे. थांब थांब.
बघा स्वीटूला किती लवकर कळतंय ओवाळायचं सुद्धा, बघितलं ना?
हे घे, हे घे.
मम्मी डब्यात आहे.
रक्षाबंधन पाडवा तिच्याकडेच असतो.
हा, ओवळ ना सर, असं ओवळ ना.
आता असं असं कर ना,
तिच्या बाबाला सगळ्यांना.
तिकडे बघ, काकाकडे, पप्पाकडे बघ, हात धर. माय गे.
बाबाला.
पप्पाकडे बघ.
इकडे बघ पप्पाकडं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear ताई, happy birthday to you. आज होता ताईचा बर्थडे आणि तुम्हाला तर माहितीच, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असेल का ही माझी सगळ्यात मोठी ताई आहे. तर लहानपणी पण नाही का गावाकडे असताना, आणि मेन म्हणजे ताई उत्कर्षच्या बर्थडेला आली होती आणि उत्कर्षच्या बर्थडे नंतर 2 दिवसांनी लगेच ताईचा बर्थडे आहे, म्हणजे होता सॉरी. तर मग आज तिचं सेलिब्रेशन केलं आम्ही. बघा श्रीजा माऊ म्हणतीये. आणि निकिता, तुला आठवतं का बामणीला असताना?
हो, जिंतूरवरून केक आणायचो आपण.
हा, पप्पा आणायचे. आणि मला नाही वाटत का ताईचा बर्थडे तेव्हा करत असतील म्हणून, पण आई शिरा वगैरे करायची.
घरीच केक बनवायची.
हा, घरीच केक बनवायचे.
ते दिवस पण किती भारी असतात ना, ते दिवस खूप आठवणीत असतात. म्हणजे हे पण असतात पण ते जास्त असतात, कारण की लहानपण हे खूप वेगळं असतं.
हा.
कारण की सगळ्या गोष्टी असतात. त्यानंतर बर्थडेला मुलं वगैरे येतात. तसं मोठं झाल्यावर असं काही नसतं, फॅमिली असते ज्यांच्यासोबत आपण बर्थडे सेलिब्रेशन करतो.
जेवायचं.
लहानपणीच्या आठवणी पण खूप भारी असतात.
हो, आणि असं झालं का ताईला घरून सुद्धा खूप फोन येत होते आणि असं कधी वाटलं नाही का ताईचा बर्थडे माझ्या सासरी होईल म्हणून, पण तिचा बर्थडे खूप छान केला आम्ही. आम्हाला जसं जमलं त्या पद्धतीने केला. तर तुला कसं वाटलं आम्ही बर्थडे जो केला तो?
खूप छान, खूप छान वाटलं.
हा, तिला पण आवडला.
ताईचा
कारण ताईच्या बर्थडेला आई पप्पा पण आहेत ना, त्यामुळे खूपच छान.
हा, आई सुद्धा होत्या, पप्पा पण आहे.
आणि त्यातल्या त्यात आजच्या 2 वर्षापूर्वी निकिताच्या हळदीच्या दिवशी ताईचा बर्थडे होता,
खूप मोठा केलता.
खूप मोठा केला होता.
तेव्हा हे आले होते, उतू होते. तर इतकं डेंजर पाऊस चालू होता त्या दिवशी. म्हणजे मी व्हिडिओत बघितलं बरं का, तेव्हा स्वीटू 3च महिन्यांची होती. नाही 3 नाही, 1.25 महिन्याचीच होती स्वीटू.
हो.
जास्त पण तिला काही हे नव्हतं झालं, महिने पण नव्हते झाले. तर मी लग्नाला गेले, निकिताच्या लग्नाला नव्हते गेले मी, तर ताईचा बर्थडे तेव्हाच होता. तो बर्थडे पण ताईचा खूप छान झाला. पूर्ण पावसामध्ये बर्थडे सेलिब्रेशन केलं होतं त्यांनी.
हो. मोठी ताई म्हणजे आईप्रमाणेच असते आणि मी ताईकडे सुद्धा पहिले राहिलेले होते आणि आमचे भाऊजी सुद्धा खूप चांगले, तुम्हाला तर माहित आहेच, भाऊजी म्हणजे खूप देव माणूस आहे आमच्यासाठी बरं का, म्हणजे खरंच खूप छान स्वभाव पण त्यांचा इतका छान आहे आणि ताईने सुद्धा आमच्यासाठी खूप केलेलं आहे. त्यानंतर ताईचा जो बर्थडे केलाय आम्ही आज आमच्या घरी, तर हा माझ्या खूप म्हणजे खूप म्हणजे खूप लक्षात राहील का हा अरे ताईचा बर्थडे आपण इथं केला होता म्हणून.
आवडला का व्हिडिओ? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आम्ही सगळ्या कशा दिसतोय ते सुद्धा नक्कीच सांगा. ताई, आई, आता या सगळ्या ताईचे आणि निकिता. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.